सर, क्षणांसाठी आपल्याला थांबवते, पुढची नोट आपल्याकडनं जाणून घ्यायची आणि डिस्कशन सुद्धा करायचं आहे.
विनिमय करणार आहोत.
मात्र निशिकांत दुबेंनी ठाकरेंना डिवचलेलं आहे, या सगळ्या संदर्भात त्यांनी एक ट्विट केलेलं आहे. आपण पाहूयात निशिकांत दुबे नेमकं काय म्हणतात आपल्या ट्विटमध्ये. मुंबईला येऊन राज आणि उद्धव ठाकरेंना भेटणार असं त्यांनी म्हटलंय. मुंबईच्या निकालानंतर निशिकांत दुबेंचं हे ट्विट पाहायला मिळतंय आणि एका प्रकारे ठाकरेंना थेट डिवचण्याचा हा प्रयत्न निशिकांत दुबे यांनी केला.
ऋतुजा, हे तेच निशिकांत दुबे आहेत ज्यांनी आपल्या एका भाषणात डुबो डुबो के मारेंगे किंवा डुबो डुबो के लढाई करेंगे अशा प्रकारची घोषणा केली होती आणि त्याच्यानंतर एक मोठं रान पेटलं होतं. खूप टोकाचे आरोप प्रत्यारोप झाले होते. राज ठाकरे, उद्धव ठाकरे सर्वार्थानं जर का मैदानात उतरायला जे काही एक दोन चार कारणं झाली असतील त्याच्यापैकी एक ते एक विधान होतं. आणि आता त्यांनी पुन्हा एकदा म्हटलंय की मुंबईत येणार आणि राज आणि उद्धव ठाकरे यांना भेटणार, त्यामुळे त्याच्यावर आता काय प्रतिक्रिया येतात, पडसाद उमटतात हे पाहणं महत्त्वाचं आहे.
निश्चितच मधल्या काळामध्ये त्यांनी थोडीशी शांतता राखलेली होती, मात्र आता विजय प्राप्त केल्यानंतरच त्यांनी हे थेट उत्तर